दोन क्विक प्रश्न विचारायचे आहेत मला. एक तर जे टेक्नॉलॉजीमधले ॲडव्हान्सेस होत गेले तेव्हा प्रॉमिसेस असे होती की ही टेक्नॉलॉजी लो कॉस्टमध्ये गरीब लोकांपर्यंत पोहोचेल आणि तसं हेल्थमधल्या जे काय डेव्हलपमेंट झाल्या, तर असा एक म्हणजे तो गुंतागुंतीचाच विषय आहे, तो थोडं सिम्प्लिफाय करून मी असं म्हणू शकतो की we miss the bus. म्हणजे जगभरच्या गरीब लोकांपर्यंत खरोखर हेल्थ केअर पोचतीये का पोच नाही पोचतीये, तर नाही पोचतीये असं आत्ता म्हणू आपण तात्पुरतं आपण. तर तुम्ही जे ए आयबद्दल जे म्हणताय त्याच्यामध्ये इतक्या गोष्टी जनतेला करायला लागणार आहेत फेअर आणि ट्रान्सपरंट ए आयसाठी, तर एवढं करून करणार, कधी करणार, शिक्षित कधी होणार? So we we are going to miss even that bus असं होणार आहे का, असा पहिला प्रश्न आहे माझा. आणि दुसरा प्रश्न असा आहे की ह्युमन माइंड ज्या मधल्या ज्या इतर गडबडीच्या गोष्टी ज्या आहेत, इम्पल्सिव्हिटी आहे, ॲब्सर्डिटी आहे, अनप्रेडिक्टेबिलिटी आहे आणि लार्जर स्केलमध्ये ह्युमन डिसऑर्डर्स जे आहेत त्याचं आणि ए आयचं एकत्रीकरण होईल तेव्हा काय काय तयार होईल, हा एक औत्सुक्याचा प्रश्न.
पहिल्या प्रश्नाचं तुम्ही द्या.
कुठला प्रश्न होता तुझा? पुन्हा प्रश्नच विसरले. तुझा पहिला प्रश्नच विसरले मी.
तुमचं
पहिला प्रश्न असा होता की टेक्नॉलॉजी जी प्रॉमिसेस होती आतापर्यंत की
तुम्ही अनप्रेडिक्टेबिलिटी विषयी बोललात ना, अनप्रेडिक्टेबिलिटी, म्हणून मी ती अनप्रेडिक्टेबिलिटी डेमॉन्स्ट्रेट केली तुम्हाला.
हां पहिला प्रश्न असा होता की ए आयमध्ये फेअर आणि ट्रान्सपरंट ए आय असण्यासाठी जे एज्युकेशन लागणार आहे मासेसचं, ते करायला वेळच नाही आता आणि ते ते एज्युकेशन करता करता ते ए I over power करत पण जाणार आहे, तर ती कधीच ती बस पकडता येणार नाही आपल्याला सामान्य लोकांना. तर मग हे थोडक्यात काही करता येणार नाही असं होणार आहे का, असा प्रश्न.
मला वाटतं मी सुरुवातीला घुबड आणि घुबडाच्या अंड्याची जी गोष्ट सांगितली ती ह्याच दिशेने होती की आपण त्याच्यावर, आणि हा मला वाटतं आर्टिफिशिअल इंटेलिजन्स पुरताच हा विषय मर्यादित नाही आहे. आपल्याकडे जनरली, मी हा जनरली हा शब्द वापरते, एक्सक्लुझिव्ह काही लोकं असतात, पण कुठलंही काम आपण करायला घेतलं ना किंवा प्रोजेक्ट करायला घेतला की बऱ्याचदा तो फेल होण्याची ही कारणं आपण त्याच्यावर पुरेसा विचार, पुरेसं त्याच्या डिझाईनचा विचार, पुढे काय होणार आहे, त्याचे परिणाम काय होणार आहेत, त्याचे विविध अंगाने कुठे कुठे परिणाम दुष्परिणाम होणार आहे, त्याच्यासाठी जो वेळ द्यायचा आहे डिझायनिंगचा, स्ट्रॅटेजीचा, तो सगळा देण्याचा आपल्याकडे तरी मला खूप अभाव दिसतो. आणि मला असं वाटतं की आर्टिफिशिअल इंटेलिजन्स च्या बाबतीत ते ऑलरेडी घडलं आहे, कारण ते लोकांना म्हणजे चॅट जी पी टीच्या सॅम अल्टमननी जेव्हा राजीनामा दिला मागच्या वर्षी नोव्हेंबरमध्ये, तेव्हा ते राजीनामा नाट्य हेच सांगत होतं की त्यातले धोके काहीतरी लोकं सांगू बघतायत आणि ते त्याला दुर्लक्षित करायचे होते आणि लोकांच्यापर्यंत घाईघाईत कॅपिटलिस्टिक सिस्टीमचे काही दुष्परिणाम असं आपण म्हणू शकतो की आम्हाला घाईघाईत काहीतरी बाजारात आणायचं आहे आणि लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. आजकाल तर असा पण ट्रेंड आहे की ए आय हा फक्त फॅशनचा शब्द झालेला आहे आणि राजकारण्यांना आणि इंटरनॅशनल रिलेशन्समध्ये तो वापरणं ही लोकांची गरज बनली आहे. संशोधकांचा खरा त्यातला इंटरेस्ट जो होता की संशोधन म्हणून काही चांगलं करायचा, तो कमी होत चालला आहे किंवा संपला आहे. टेडवर याच्याबद्दल काही चांगले टॉक्स पण आहेत. ए आय हॅल्युसिनेशन्स पण खूप निर्माण करत आहे तुमच्यामध्ये. त्याच्यामुळे ती बस चुकली आहे का नाही ह्याच्याबद्दल काही फारसा संदेह नाहीच आहे. आणि ह्या सगळ्यात एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो की मानवी नैतिकता किंवा कुठल्याही गोष्टी ज्या आहेत, म्हणजे क्षेपणास्त्रांच्या बाबतीत विषय निघाला म्हणून, तर आपल्याला नैतिकता म्हणून कळलंय का काही? युवाल नोआ हरारीचं twenty one lessons for the twenty first century हे पुस्तक आहे, त्याच्यात तो स्वयंचलित गाड्यांचं उदाहरण देतो की गाडीत ऑटोनॉमस व्हेकलमध्ये त्याचा मालक बसलेला आहे, चाललेली आहे गाडी, समोरच्या गल्लीतून दोन मुलं चेंडू खेळताना अचानक समोर आली, तर तो स्वयंचलित जे वाहन आहे ते त्या मालकाला वाचवेल, कारण मालकाला वाच म्हणजे त्या मुलांवर गाडी घालेल, किंवा मालकाला वाचवण्याच्या प्रयत्नात त्यांनी दुसरीकडे गाडी वळवली आणि तो ट्रकला आदळला, तर मुलं वाचतील आणि मालक त्या ट्रकला आदळून मरेल. याचं जर आपल्याला कोणालाही उत्तर विचारलं आपण आत्ता बोलताना, तर आपण म्हणू नाही नाही त्या मुलांना वाचवा. पण एलॉन मस्कनी जेव्हा टेस्लासाठी हा प्रश्न खरोखर ऐरणीवर आणला तेव्हा सगळ्या जणांनी सेल्फिशली असं सांगितलं, नाही नाही मलाच वाचवा, मुलं बिलं नकोत. हेच नैतिकतेचे प्रश्न किंवा नैतिकता म्हणजे नक्की काय आणि त्याचं एक्झिक्युशन हे जे माणसाला सुद्धा कळलेलं नाही आहे ते यायला शिकवून आपण आता काय मिळवणार आहोत, ए आय त्याची काय उत्तरं देणार आहे. त्यामुळे ती बस चुकली आहे की नाही यात काही वादच नाही आहे.
बालीभाई, तुमच्यावरचा लोकसत्ताचा लेख खूप सुंदर होता गेल्याच रविवारी. पण तुमच्या प्रश्नाकडे येऊ की एक म्हणजे असं काही उदाहरण आहे का लोकशिक्षणाचं, त्याच्याकडे आपण बघूया. लोकांमध्ये परिवर्तन कधी होतं? त्याच्या साधारणपणे चार पायऱ्या असतात. इन्फॉर्मेशन, खूप इन्फॉर्मेशन, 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 मग मग इंटरॅक्शन, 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 मग ट्रान्झॅक्शन, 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 मग ट्रान्सफॉर्मेशन, असे ते स्टेजेस असतात. त्याचं एक भारतातलं आपल्या सगळ्यांना परिचयाचं उदाहरण जे आहे ते म्हणजे दो बूंद जिंदगी के. याची राजकीय इच्छाशक्ती त्याच्यामागे होती म्हणून दो बूंद जिंदगी के याची केवढी जाहिरात झाली आणि सर्वसामान्य भारतीय अशिक्षित महिला तिच्या पण डोक्यात ते मुरलं की नाही, मी जरी आत्ता गावाला चालले असते रेल्वे स्टेशनवर जात, तर रेल्वे स्टेशनवर पण रविवार असला तरी सुद्धा दोन बूंद मिळणार आहेत. You know, एवढं वायडर कम्युनिकेशन आपण करू शकलो. ओके, ही एक फार मोठी सक्सेस स्टोरी आहे म्हणजे पोलिओच्या विरुद्धची. त्याच्यामुळे जर राजकीय शिक इच्छाशक्ती असेल आणि जनतेचा दबाव असेल, आंतरराष्ट्रीय काही त्या प्रकारच्या करारांमधली बद्धता असेल, ह्यामुळे ह्या गोष्टी घडू शकतात.
त्याच्यामुळे तसं जर लोकशिक्षण, व्यापक लोकशिक्षण, लोकजागृती ज्यावेळेला आपल्याला अपेक्षित असते त्यावेळेला सर्वसाधारणपणे मध्यम वर्गाने त्याच्यात पुढाकार घ्यावा लागतो. जगात सगळीकडे हेच आहे. ज्यावेळी मध्यम वर्ग पी एम टीच्या बसने प्रवास करत होता त्यावेळेला पी एम टीच्या बसेसची क्वालिटी चांगली होती. ज्यावेळी डॉक्टर माशेलकरांसारखे लोक महानगर मुंबई महानगरपालिकेच्या शाळेत जात होते तर त्या शाळांची क्वालिटी फारच सुंदर होती. सो बेसिकली हा प्रश्न राजकीय इच्छाशक्तीवर दबाव आणण्याचा हा त्या लोकांचा पुढाकाराचा प्रश्न आहे. आणि हल्ली आपण खूप व्यक्तिवादी झालो आहे, त्याच्यामुळे आपण आपल्या आपल्या पुरतं बघतो. तो मध्यम वर्ग आता पूर्वीचा जो क्लासिकल मिडल क्लास आहे तो राहिला नाही आहे. ती खरी समस्या आहे. आणि तुमचा दुसरा जो प्रश्न आहे त्याच्याबद्दल एक असं सांगेन की ह्युमन ॲक्शन्स साधारणपणे तीन गटांमध्ये क्लासिफाय होतात. एक पहिली ॲक्शन असते ती थॉट ॲक्शन, म्हणजे तर्कसंगत विवेक बुद्धीचा वापर करून होणाऱ्या कृती. दुसरी जी ॲक्शन असते ती एक्सपिरियन्शियल ॲक्शन, म्हणजे अनुभव येतात त्या अनुभवाप्रमाणे पटकन त्याला प्रतिसाद देणाऱ्या कृती आपल्याकडून घडतात. आणि तिसरी असते ती इमोटिव्ह ॲक्शन. तर आता इमोटिव्ह ॲक्शनमध्ये तुमच्या हातून क्रिएटिव्हिटी घडते, आता तुम्ही स्वतःच त्याचं उदाहरण आहात, पण त्याचबरोबर इररॅशनॅलिटी पण त्याच्यात येते. तुमचा जो इररॅशनॅलिटी विषयीचा, तर इररॅशनॅलिटीज हे आपलं एम्पायर आहे, सांभाळलं पाहिजे. ओके, तो फक्त थॉट ॲक्शन घेऊ शकतो. एक्सपिरियन्शियल ॲक्शन्स आणि इमोटिव्ह ॲक्शन्स हे आपलं साम्राज्य आहे. ज्यावेळेला एखादा मनुष्य क्रिएटिव्ह असतो ना त्यावेळी त्या अर्थाने तो इररॅशनल असतो. बघा, मग अशी जो मुलाचा निबंध सांगितला, रॅशनॅलिटीच्या तत्वावर तो इररॅशनल होता, पण ती एक क्रिएटिव्हिटी क्रिएटिव्ह असे त्याच्या हातून झालं होतं. तर त्याच्यामुळे तसे जे इररॅशनल लोक असतील ते आणि ए आय यांच्या संगतमतातून काही अनर्थ होऊ शकतो. ही तुमची जी म्हणजे धारणा आहे ती योग्य आहे.
सर, याचाच पुढे घेऊन मी असं म्हणेन की आपण ते इरॅशनल आहे का रॅशनल आहे असं या बाजूने बघतोय, whereas he has the advantage, म्हणजे ही म्हणते मी त्याला, ही शी what ever A I जे आहे ते, त्याला असा ॲडव्हान्टेज आहे की त्याला तुमचा डेटा आहे संपूर्ण बिहेवियरचा आणि तो रॅशनल इरॅशनल तो त्याचं त्याचं बघेल आणि आपल्याला तो माहितीच नाही आहे, कारण आपण इंटेन्शनकडनं आपल्या ॲक्शनकडे बघतोय आणि तो ॲक्शनकडे बघतोय आणि त्यातून त्याला एक वेगळा डेटा मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे तो जसे आपली I movement आणि हे कॅच करत राहतो तसं आपल्याला न कळलेला आपला डेटा तो वापरून एका वेगळ्या तऱ्हेने आपल्याला ओव्हरपॉवर करण्याची शक्यता नाही का? आणि जनरली मासेस हा एक पॅटर्न असतो सगळीचकडे आणि त्यालाही बिग डेटाच महत्त्वाचा आहे. तर अशा वेळेला काही लोकांचा कॉन्शियसनेस आणि जो खरंच कमी असतो, म्हणजे फिलॉसॉफिकली असं म्हणतात की most of the people are followers and some of them are leaders. आणि आत्ता आपण एक्सपेक्ट करतोय की सगळे जर लीडर झाले तर हे शक्य आहे वगैरे, तर हे कसं होईल असं मला एक.
प्रिडिक्टेबिलिटी च्या बाबतीत जर प्रश्न असेल तर कशा म्हणजे तो तो कशा प्रकारे त्याला रिॲक्ट करेल जनरेटिव्ह ए आय हे कधी म्हणजे कुठल्याही माणसाला जर विचारलं तर हे सांगता येणार नाही, हे उघडच आहे. कारण तितक्या सगळ्या प्रक्रिया आणि तितकं सगळी गुंतागुंत, म्हणजे आपण कृत्रिम बुद्धिमत्तेबद्दल बोलतोय पण माणसाच्या बाबतीत सुद्धा तो किती इरॅशनल किंवा या पद्धतीने कसा वागू शकेल हे आपल्याला कुठे कळलंय. म्हणजे अशा प्रकारे त्याची मदत घेऊन आपण या या गोष्टी म्हणजे ज्या गोष्टींची त्या त्याच्याकडून मदत घ्यायची आहे त्याच्याऐवजी भलत्याच गोष्टींमध्ये मदत घेत बसलो तर ते डिफाईन आधी नीट करायला पाहिजे आहे की ए आय बरोबर सहकार्य करताना किंवा ए आयची आपल्याला मदत घेताना नक्की कुठल्या क्षेत्रांमध्ये कशा प्रकारे त्याची मदत आपल्याला घ्यायची आहे आणि त्या सगळ्याच्या बाबतीत फारसा विचार झालेला नाही असं मला वाटतं. तुम्हाला सांगायचं.
नाही, काय हा सगळा प्रश्न जो आहे ना तो <clears throat> नियमनाचा प्रश्न आहे. रेग्युलेटरी ऑथॉरिटीज निर्माण करणे, इंटरनॅशनल रेग्युलेटरी ऑथॉरिटीज निर्माण करण्याचा प्रश्न आहे. आणि साधारणपणे इतिहासक्रम असा असतो की थोडंसं जरा अति झालं की मग अशा <laughs> रेग्युलेटरी ऑथॉरिटीज तयार होतात. तर त्याच्यामुळे आपण किती दबाव आणतो ना त्याच्यावर आहे. म्हणजे आता आपण असं पॅसिव्ह भूमिकेत राहिलो आणि कधीतरी कुठली तरी रेग्युलेटरी ऑथॉरिटी येईल, तर ती जास्त करून कॉर्पोरेटना फेवरेबल असण्याची दाट शक्यता असते. तर त्याच्यामुळे आपल्याला सर्वसामान्य लोकांचं जनमत एकत्र करणं, डेटा सार्वजनिक मालकीचा करणं, अशा खूप गोष्टी त्याच्यामध्ये आप आवश्यक आहेत. आणि तुम्ही जे त्याला मिळणारा डेटा जो आपल्याला मिळत नाही असं जे उदाहरण दिलं त्याच्याबद्दल एक थोडं मजेशीर सांगतो की तुम्ही डोळ्यांच्या किंवा चेहऱ्याच्या ह्याच्याबद्दल सांगितलं तर गेस्चर्स आपली जी आहेत ते साधारणपणे आपण सहा ते सात हजार गेस्चर्स करू शकतो. जसं मगाशी नीलांबरी म्हणा चौतीस हजार भावना, त्या चौतीस हजार भावना व्यक्त होताना आपल्या चेहऱ्याची सहा सात हजार गेस्चर्स तयार करू शकतो. तर एवढी गेस्चर्स अजून त्याला कळत नाहीत पण आपल्याला कळतात आणि आपण त्याला तत्काल प्रतिसाद पण देऊ शकतो. फार मोठी इंट्रिन्सिक ह्युमन कॅपेबिलिटी आहे. जसं मनोधैर्य ही आपली एक खास वैशिष्ट्य आहे जे ए आयकडे नाही आहे. इनिशिएटिव्ह हा फक्त आपल्याकडे आहे. तशा तर ती एक खूप आपली खासियत आहे.
आता तुम्ही त्याला ऑब्जेक्शन घेऊ शकाल आणि तुम्ही म्हणाल की ती ए आय असलेली जी रोबो आहे ती तर खूप सुंदर असं स्माईल देते. तर ह्युमन इंटेलिजन्सनी आलेलं स्माईल, ह्युमन इमोटिव्ह ॲक्शननी आलेलं स्माईल आणि ते स्माईल याच्यात काय फरक आहे? तर तिचा जो चेहरा आहे त्याच्यातला प्रत्येक बिंदूचे कॉर्डिनेट्स आहेत, ते साठवलेले आहेत आणि लक्षावधी स्मितहास्य करणाऱ्या मुलींच्या प्रतिमांनी तिला ट्रेन केलं. मग ती स्माईल देते म्हणजे काय होतं? तर तिच्या चेहऱ्यावरच्या प्रत्येक बिंदूचं प्रत्येक इतर बिंदूंशी अंतर चेंज केलं जातं. Okay, it's a complex mathematical task. त्यासाठी जी पी यू लागतात. म्हणून आता यावर्षीपासून <laughs> एनव्हिडियाचं सेल्स तीनशे टक्क्यांनी वाढला आहे प्रोसेसरमुळे आणि इंटेलचा सेल पन्नास टक्के खाली गेला आहे, because Intel could not produce G P Us, graphic processing units. तर आता हे झालं की याचा अर्थ काय झाला की the more human she appears, the more non human algorithm has played the role. Okay, तर त्याच्यामुळे आपण जे ह्युमन परसेप्शन करतो हावभावांचं, डोळे फ्लिकर, त्यापेक्षा त्याची कॅपेबिलिटी पूर्णच वेगळी आहे. त्याच्यामुळे इतक्या चिंता करण्याचं कारण नाही. फक्त ती ज्यावेळी हसते त्यावेळेला तरुण तिच्याकडे पाहून भुलले तर त्याला मी काही करू शकत नाही. <laughs>
सर्वांना खूप खूप धन्यवाद. सगळ्यांना खरंच खूप अजून प्रश्न विचारायचे आहेत, पण आपल्याला वेळेची मर्यादा आहे, त्यामुळे आपल्याला हॉल त्यांना परत द्यायचा आहे. त्यामुळे नाईलाजाने कार्यक्रम इथे संपला असं मी जाहीर करतो. पुन्हा धन्यवाद.